ओम जय अम्बे गौरी मैया जय श्यामा गौरी, तुमको निश दिन ध्यावत हरि ब्रह्मा शिवरी. ओम जय अम्बे गौरी. नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. देवी दुर्गा माता तुमचे सगळ्या इच्छा पूर्ण करू देत. मी अर्चना स्तुतीज मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि तुम्ही जर घट बसवत नाही आहेत शारदीय नवरात्रीमध्ये, तुमच्या घरामध्ये पूर्वापार बसवत नाही आहेत, पण तुमची इच्छा आहे की देवीसाठी काही ना काहीतरी सेवा करावी, तर मी तुम्हाला सांगते, तुम्ही अखंड दिवा 9 दिवस लावू शकता. ही देखील नवरात्रीतल्या जे मेन अंग आहेत त्यातील एक भाग आहे. तर सांगते मी तुम्हाला काय आहे या दिव्याचं महत्त्व. दिवा म्हटलं की काय आठवतं आपल्याला? तो प्रकाश पसरवतो आणि हा प्रकाश ज्ञान पसरवतो. देवांकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं आणि आपल्यावर त्यांचा आशीर्वाद सदैव राहावा म्हणून आपण देवाजवळ दिवे लावतो. कोणतीही पूजा असो, कोणताही सण समारंभ असो, वाढदिवस असो, शुभ कार्याच्या सुरुवातीस दीपप्रज्वलन करण्याची प्रथा आहे. अगदी शाळेत देखील पहिल्यांदा सरस्वती पूजन, दीपपूजन केल्याशिवाय कोणताही फंक्शन वगैरे, गॅदरिंग, डान्स वगैरे काहीच चालू होत नाही. ज्या प्रकारे दिव्याची वात नेहमी उंचावते, बरोबर, आपण दिव्याची वात थोडी झाली तर उंचावतो, वरती घेतो, त्याचप्रमाणे माणूस देखील नेहमी उंचावत राहू देत, हीच दीप प्रज्वलनाची भावना आहे. दीप प्रज्वलनाचे मुख्य अर्थ आहे हा. म्हणून सर्वांचे कल्याण हो अशी इच्छा बाळगणाऱ्या प्रत्येकाने अखंड दीप जरूर लावावा. दीपमंत्र आवर्जून म्हणावा. मी तुम्हाला तो देईल स्क्रीनवरती. आता आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतेही शुभ कार्य करताना इवन सकाळ आणि संध्याकाळ दिवा लावणीच्या वेळेस दिवा हा लावलाच जातो. एखाद्या वेळेस दिवा नाही लावल्या, रोज लावणाऱ्या स्त्रियांना विचारा तुम्ही, मनामध्ये खूप अशी रुखरुख वाटते, चुकल्यासारखं वाटतं आणि सगळं काम सोडून त्या देवघराजवळ जातात. पण असा हा दिवा लावताना काही महत्त्वाचे नियम आहेत का वास्तुशास्त्रामध्ये? या दिव्याचे काही नियम सांगितलेत का? तर तेच आपण आज पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असताल, प्रथम व्हिडिओ पाहताय, तर आपल्या चॅनलचा जो आहे सबस्क्राईब करण्याचा भाग किंवा सबस्क्राईब बटन प्रेस करा आणि आपल्या फॅमिलीचा मेंबर बना, जेणेकरून आत्ता नवरात्रीत जे गुप्त उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, काही सेवा वगैरे किंवा मंत्र साधना आणि दिवाळीत देखील, त्या तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील नोटिफिकेशनद्वारे.
आता शास्त्रामध्ये काय सांगितलं जातं, दिव्याची वात जी आहे ती कोणत्या दिशेने असावी हा एक महत्त्वाचा नियम सांगितलेला आहे. तर यामध्ये सांगतात की पूर्वेला किंवा मग उत्तरेला या दोन गोष्टी ज्या आहेत, पूर्व हे सूर्य उगवत जातो पूर्वेला, त्याप्रमाणे माणसाची प्रगती होते आणि उत्तरोत्तर आपल्या धनसंपदा, आपल्या यश कीर्तीमध्ये वाढ व्हावी यासाठी या दोन दिशेने लावली जाते ती दिव्याची वात. वास्तुशास्त्रामध्ये देखील सांगितलं जातं की दिव्याची वात या दिशेला ठेवल्यानंतर त्याचा काय परिणाम होतो. आता नवरात्रीत अखंड दिवा लावतात. आपल्या हिंदू धर्मात बघा नवरात्रीला खूप महत्त्व आहे. वर्षातून साधारणतः 4 वेळा येतात, 2 गुप्त नवरात्रे असतात, 2 वेळा जे नवरात्र येतात ते सर्वांनाच माहीत आहे. आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीमध्ये अनेक लोक घटस्थापना करतात. अखंड दिवा, जागरण, उपवास, अनेक प्रकारचे ग्रंथ, जेवढं जमल तेवढं मंत्र साधना या नवरात्रीच्या 9 दिवसात आपण करतो. त्यामुळे वातावरणामध्ये एक असं पूर्ण पावित्र्यता येतं. प्रत्येकाच्या घरामध्ये अशा गोष्टी काही ना काहीतरी अंशी चालू असतात. पण अनेक ठिकाणी बघा या धावपळीच्या युगामध्ये बरेच जण घरातले जॉबला जातात, मग ही सेवा कोण करणार म्हणून घटस्थापना देखील केली जात नाही. तर तुम्ही अखंड दिवा लावू शकता, काही हरकत नाही. मोठ्या साईजचा दिवा तुम्ही घ्यायचा आहे. दिवा जो आहे तो लावला तर साजूक तुपाने लावावा असं सांगितलं जातं. पण जर साजूक तूप नाही आहे घरात किंवा कमी अंशी आहे, आपली तेवढी आर्थिक कुवत नाही आहे, तर आपण जे आपल्याला उपलब्ध आहे कोणत्याही आपण तेलाने किंवा तुपाने जर शक्य असेल तर अखंड दिवा लावू शकता. नवरात्रीतील 9 दिवस दिवा तेवत ठेवणे याला अखंड दिवा म्हणतात. असे मानले जाते की नवरात्रीत दिवा तेवत ठेवल्यानं घरात सुख, समृद्धी, आरोग्य, शांतता कायम नांदते आणि सर्व कार्य पूर्ण होतात आणि सिद्ध होतात. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच संकल्प घेऊन अखंड दिवा लावायचा आणि त्याचं नियमानं संरक्षण आपण करायचं. नवरात्रीत जो आपण दिवा लावतो तर तो दिवा लावताना आपण कलाव्याची वात वापरायची आहे. जो कलावा मिळतो लाल पिवळा धागा, तर देवीचं जे कोणतंही असेल त्याला कलावाचा धागा वापरावा. कापसाचा जो लावतो आपण वात वगैरे जी, तर ती जास्त मोठी पेटते किंवा मग ती जास्त काजळी निर्माण करते. तर कलाव्याची वात तुम्ही यावर्षी लावून बघा, मी सांगते त्याप्रमाणे. आणि शक्यतो देवीच्या साधनेमध्ये कलाव्याचा जास्त वापर केला जातो. लाल रंगाचे कपडे परिधान करा, दिव्यामध्ये तेल भरून घ्या, मोठ्या साईजचा दिवा विकत आणा आणि जर पाट वगैरे छोटासा असेल त्यावरती अष्टदल कमल काढा, नसेल तर एका प्लेटीमध्ये तांदूळ ठेवा, त्यावर दिवा ठेवा. दिवा हलणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. देवघरात जर जागा आहे तर तिथे तुम्ही छानपैकी दिव्याला जागा तयार करा आणि काजळी वगैरे देवघराच्या वरती देवाऱ्याला लागणार नाही याची देखील काळजी घ्या.
फक्त काय आहे की हा दिवा लावताना आपल्याला मनात संकल्प घ्यायचा आहे. हातामध्ये पाणी, थोडंसं फूल, तांदूळ, हळदी कुंकू मिक्स करून संकल्प घ्यायचा आहे. आपलं नाव, गोत्र, गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र, पूर्ण नाव, जिथं राहतो तो एरिया, टायमिंग, हे सगळं सांगायचं आणि माझी जी इच्छा आहे त्या इच्छा जी आहे ती बोलायची आहे किंवा आईला, माता दुर्गा देवीला विनवणी करायची की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे ज्या चांगल्या आहेत त्या. आणि मग तो संकल्प सोडायचा, दिव्याचं पूजन करायचं हळदी कुंकू वगैरे लावून आणि त्यानंतर तुम्ही अखंड दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तो जमिनीवर ठेवायचा नाही आहे. पाट चौरंग तुम्हाला सांगितलं, जर नसेलच जमिनीवर देवी दुर्गेच्या समोर आपण ठेवणार आहोत, घट वगैरे स्थापन करत आहात तर खाली काय करायचं, तुम्हाला अष्टदल कमळ काढायचं तांदळाने मस्तपैकी भरीव आणि त्या कमळामध्ये तुम्ही लाल रंगाने म्हणजे हळदी कुंकाने थोडंसं रंग भरून मग तुम्ही ते काढायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे, तांदूळ लाल करायचे, पिवळे करायचे आणि मग अष्टदल कमळ काढायचं. खूप छान दिसतं. आणि मग तो दिवा प्रज्वलित करायचा. दिव्याची वात म्हणजेच काय, तुम्हाला सांगितलं की रक्षासूत्र कलाव्यापासूनच बनवायची. 1.25 हाताचा मापाचा हा रक्षासूत्र घ्यायचा. पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस वळून तो देखील तुम्ही हळदी कुंकू लावून वापरू शकता. आणि मग अखंड दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तिळाचा तेलाचा दिवा, मोहरीच्या तेलाचा देखील वापरू शकता. तिळाच्या तेलाने सुख, समृद्धी, शांती येते, तर मोहरीच्या तेलाने विघ्न दूर जातं, संकट, बाधा आणि रोगराई नष्ट होते व आरोग्य प्राप्त होतं. तर असं आहे. आणि साजूक तुपाचा अर्थ पण सांगते की जेव्हा गाईच्या तुपाचा दिवा लावला जातो तेव्हा लक्ष्मी आकर्षित होते आणि दुर्गा माता जी आहे, शिवतत्व, शिवलहरी या दिव्याच्या संध्याकाळी जे प्रज्वलित केल्यामुळे आतमध्ये येतात घरामध्ये, त्यांच्या गणासोबत, शिवाचे जे गण आहे त्यांच्यासोबत पूर्ण घराचं रक्षण करण्याचा आदेश देतात गणांना शिव आणि पार्वती. आणि स्वतः पार्वती माता लक्ष्मी मातेला स्थिर राहण्यासाठी सांगते की या घरात तू अखंडितपणे वास्तव्य कर म्हणून. तर असं आहे या तिळाच्या आणि मोहरीच्या किंवा मग तुपाच्या तेलाचा अर्थ. आता बघा तुम्ही काय करायचे, तुपाचा जर लावताय तर देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवायचं आणि जर तेलाचा लावताय तर डाव्या बाजूस ठेवायचे. तर कसं, तर आपला जो उजवा हात येणार तो देवीचा डावा आणि आपला जो डावा येणार तो देवी आईच्या उजव्या साईडला येणार. दिव्याला वारं लागू नये म्हणून काचेचं झाकण वगैरे ठेवा. संकल्प वगैरे झाल्यावर दिव्याला फुंकर वगैरे लागणार नाही, फॅन वगैरे लावता येणार नाही, या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. ईशान्य कोपऱ्यात खास करून तुम्ही हा दिवा लावायचा बघा. जर घटस्थापना करत नसताल तर दिव्याची जरी जी दिशा ईशान्य दिशा घ्या, पूर्व जी दिशा आहे पूर्व उत्तर त्याच्यामध्ये येते. इथं देवांचे स्थान मानले जाते, म्हणूनच तुम्ही हा दिशा जी आहे ही दिशा दिव्यासाठी योग्य आहे. याशिवाय आग्नेय दिशा म्हणजे आग्नेय कोपऱ्यात देखील दिवा ठेवणं शुभ मानलं जातं. तुम्ही पूर्वेला तोंड करू शकता त्या दिव्याचं किंवा उत्तरेला करू शकता. अखंडित दिवा जो आपण प्रज्वलित करणार आहे त्यापूर्वी हात जोडून श्री गणेशाचं ध्यान करायचं. हा जो दिवा आहे तो निर्विघ्नपणे अखंडित जळावा यासाठी गणपती बाप्पांना विघ्नहर्त्याला प्रार्थना करायची. देवी दुर्गा मातेचं आवाहन, भगवान शंकराची पूजा करून आवाहन करून आणि मग तुम्ही हे जे आहे ते सुरू करायचं आहे. मंत्र म्हणजे म्हणायचं तो तुम्हाला सांगते दिवा लावताना. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. किंवा तुम्ही म्हणू शकता शुभंकरोतीचं जे आहे दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दनः, इथून स्टार्ट करायचं आहे. आणि मग दुसरं कडवं आहे शुभंकरोती कल्याणम. ठीक आहे, आता मी तुम्हाला सांगते पूर्व दिशेला जर लावताय दिव्याची जी ज्योत आहे प्रज्वलित केली त्याने आयुष्य वाढतं. दिव्याची वात जर पश्चिम दिशेला ठेवली तर दुःख वाढतं. दिव्याची वात उत्तर दिशेला ठेवल्याने धनलाभ होतो आणि दिव्याची वात दक्षिण दिशेला केल्याने तोटा होतो. या गोष्टी लक्षात ठेवून दिव्याची वात कुठं करायची बघा. जर तो दिवा तसा असेल तर अखंड निरंजन जर असेल, जो तेवत ठेवतो आपण नंदादीप, तर त्याचं काही नाही आहे, ते पूर्ण असं उभंच असतं, बरोबर. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि तुम्हाला ही जी आहे दिव्याची वात सोनेरी रंगाची दिसली तर तुम्हाला खूप छान जीवनामध्ये धनधान्य अफाट मिळतं आणि विनाकारण जे काही येणारे जी संकट आहेत ती टळून जातात. पुन्हा पुन्हा दिव्याची वात वगैरे बदलायची नाही आहे. तुम्हाला जे सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही करा आणि बघा तुम्ही तुमच्या आयुष्यात, तुमच्या कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धता तुम्हाला जरूर मिळते. आणि विद्यार्थ्यांना देखील यशप्राप्तीसाठी प्रार्थना जरूर करायची आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.